आणि वेळा स्पर्श करत असताना छोटीशी कथा तुम्हाला सांगतो. तशी गोष्ट काल्पनिक आहे, परंतु त्या गोष्टीचा संदर्भ आपल्याला आज देखील घ्यायला लागतो. एका गावात अमोल नावाचा मुलगा राहत असतो. अभ्यासात साधारण होता, पण मनाने फार संवेदनशील. शाळेतली मुले त्याला नेहमी चिडवायचे की तुला काही जमतच नाही रे. एके दिवशी तो निराश होऊन घरी आला. आरशासमोर उभा राहिला. डोळ्यात पाणी होतं, मनात विचार चालू होते की मी इतका कमजोर का आहे. तेवढ्यात त्याने आरशाकडे पाहिले व म्हणाला, सगळेजण सोडून जातील पण तू स्वतःला सोडणार आहेस का? तो क्षणच त्याच्या आयुष्याला वळण देणार ठरला. त्या तो क्षणच त्याच्या आय त्याच्या आयुष्याला वळण देणारा ठरला. त्या त्याचा आत्मविश्वास वाढला. अमोल खूप अभ्यास करू लागला. चूक झाली की समजावायचा, यश मिळालं तर स्वतःला शाबासकी द्यायचा. त्याला कळून चुकलं की या जगात सर्वात विश्वासू मित्र कोण, तर आपण स्वतःच असतो. म्हणजे म्हणजे जेव्हा सगळे साथ सोडतात तेव्हा स्वतःची साथ स्वतःलाच उभे राहायला शिकवते. ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते हो, नमस्कार. मी कुमार शौर्य Shivaji Thombare अर्थातच आपल्या समोर विषय मांडतोय, मीच माझा मित्र. मित्रांनो, आपल्या आयुष्यात अनेक मित्र येतात. काही हसवतात, काही साथ देतात, तर काही काळाच्या ओघात दूर निघून जातात. पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक संकटात, प्रत्येक यश अपयशात आपल्या कायम सोबत उभा असतो तो म्हणजे आपण स्वतःच असतो. जेव्हा सगळे लोक आपल्यावर हसतात तेव्हा स्वतःला समजवणारा मित्र म्हणजे मीच असतो. जेव्हा सगळ्याजण हात सोडतात तेव्हा चल पुन्हा उभे राहूया असे म्हणणारा मित्र म्हणजे मीच असतो. जेव्हा अपयश आल्यावर डोळ्यात पाणी आणून धैर्य देणारा मित्र म्हणजे मीच असतो. स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःला दोष न देता सुधारित होणे, स्वतःशी मैत्री करणे हीच खऱ्या मैत्रीचे लक्षणे आहेत. म्हणूनच आज मी अभिमानाने सांगतो की मला कोणाची साथ नसली तरी चालेल, कारण मीच माझा मित्र आहे हा यशाचा मंत्र आहे. मीच माझा मित्र आहे हा यशाचा मंत्र आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा, कारण मीच माझा मित्र, कारण मीच माझा मित्र. आपण खरंच कधी आपल्या वेदना, आपले अश्रू, आपल्या यातना आपण कुणाला सांगतो? कधी कधी अख्खं जग आपल्या भोवती असतं तेव्हा मन एकटंच वाटतं. अशा वेळी आपल्या पाठीवर कोणतरी हात ठेवत असेल तर तो आपण स्वतःच असतो. त्यासाठी आणखीन एक छोटीशी कथा तुम्हाला सांगतो. एक गरीब मुलगा असतो.
त्याला शाळेत जाताना त्याचे मित्र त्याला नेहमी चिडवायचे की फाटकी वही रे, जुने कपडे रे, पण त्यांच्या मनात असंख्य स्वप्न. एक दिवस तो हरला, खूप रडला आणि आरशासमोर उभा राहून म्हणला, आज सगळे जर माझ्यावर हसतील पण उद्या स्वतः मी अभिमानाने माझ्यावर हसीन. त्या आज तो मुलगा मोठा अधिकारी झाला, कारण कारण त्याने कोणाची वाट पाहिली नाही, त्याने स्वतःचा हात स्वतःच धरला. महात्मा गांधी म्हणतात, स्वतःशी प्रामाणिक राहा, जग तुमच्याशी प्रामाणिक वागेल. ही प्रामाणिकता तेव्हाच येते जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो. स्वतःचा मित्र असणे म्हणजे आपल्या मर्यादा ओळखून काम पूर्ण करणे. स्वतःचा मित्र असणे म्हणजे इतरांशी तुलना न करता स्वतःच्या वळणावर चालणे. स्वतःचा मित्र असणे म्हणजे अपयश आल्यावर म्हणणारा, आज जमले नाही तर उद्या नक्की जमेल. तो किती यशस्वी आहे, तो किती आनंदी दिसतो, पण त्या झगमटामागचे कारण आपल्याला माहीत नसते. अशी तुलना करत आपण आपला आत्मविश्वास गमावतो. त्यामुळे आज स्वतःचा मित्र होणे हे फार गरजेचे आहे. कारण कारण मित्रा, तुला स्वतःला उजळवण्यासाठी तुला स्वतःला जळावं लागेल. कारण मित्रा, तुला स्वतःला उजळवण्यासाठी तुला स्वतःला जळावं लागेल. रचत रचत थोर परिश्रमांचा काट्यांमधून लोळावा लागेल. रचत रचत थोर परिश्रमांचा काट्यांमधून लोळावा लागेल. तुझ्या यशाचं गाडगं फुटेपर्यंत तुला नियतीशी खेळावं लागेल. तुझ्या यशाचं गाडगं फुटेपर्यंत तुला नियतीशी खेळावं लागेल. आज जर आपण स्वतःचे मित्र असलो तर एकटेपणा आपल्याला घाबरू शकत नाही, टीका आपल्याला खचवू शकत नाही. म्हणून शेवटी जाता जाता मी या व्यासपीठाची, या विचारपीठाची आणि या साहित्यपीठाची रजा घेताना इतकेच म्हणेन की या जगात हजारो मित्र भेटू शकतात, पण खरा प्रामाणिक आणि जो कायम सोबत उभा असतो तो म्हणजे आपण स्वतःच असतो. चला चला तर मग आजपासून आपण एक निर्णय घेऊया की स्वतःशी मैत्री करूया, स्वतःला समजून घेऊया आणि अभिमानाने म्हणूया की मीच माझा मित्र आहे, की मीच माझा मित्र आहे. मला इथे संयोजक व आयोजकांनी बोलण्याची संधी दिली आणि आपण सर्वांनी माझ्या शब्द सुमनांची ओंजळ स्वीकारली, त्याबद्दल आपण सर्वांचा ऋणी आहे. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.